gudhipadव्याची विरारमध्ये धूम, लेझीम टाळ मृदुंगाच्या गजरात महिला झाल्या दंग. जगद्गुरु नरेंद्राचार्य महाराज संस्थान नाणिज यांच्या वतीने विरारच्या उत्कर्ष शाळेसमोरून मोठी शोभायात्रा काढण्यात आली. या शोभायात्रेत छत्रपती शिवाजी महाराज, रामदास स्वामी, गजानन महाराज, जगद्गुरु नरेंद्राचार्य महाराज यांची पालखी सजवण्यात आली. या शोभायात्रेत ढोल ताशा मृदुंग मोटारसायकल रॅली, लेझीमच्या तालावर नाचणाऱ्या तरुणी, डोक्यावर कलश घेऊन नाचणाऱ्या महिला, डोक्यावर तुलसी वृंदावन घेऊन चाललेल्या वारकरी महिला, हातात टाळ घेऊन नाचणाऱ्या महिला आपल्याला पाहायला मिळतात. सर्वांचा उत्साह शिगेला पोचला आहे. नववर्षाचा प्रत्येक क्षण करू हिंदुत्वाचे रक्षण, पुढच्या पिढीला काय उपहार देऊया त्यांना वैदिक संस्कार, नववर्षाचा एकच निर्धार जतन करू हिंदू संस्कार, विश्वबंधुत्व भाव जोपासना तोच कल्याणाचा मार्ग साचा, झुकणार नाही थकणार नाही मानवधर्म सोडणार नाही असे संदेश देणारे फलक घेऊन महिला, युवक, तरुण, पालक या रॅलीमध्ये सहभागी झाले होते. Bureau report, Sindhuprabhat, Virar.
अ, काय नाव आपलं आणि आजच्या शोभायात्रेचं प्रयोजन काय?
अ, श्री गुरुदेव, माझं नाव प्रज्योत पडवळ. मी वसई जिल्ह्यातून आज आमची अ, गुढीपाडव्याची मिरवणूक जगद्गुरू नरेंद्र महाराज संस्थान यांच्या माध्यमातून ही शोभायात्रा सकाळी आठ वाजल्यापासून सुरू झालेली आहे आणि ही शोभायात्रा गेली पंधरा वर्ष आपली ही शोभायात्रा हिंदू नववर्षाच्या गुढीपाडव्याच्या दिवशी निघत असते. या गुढीपाडव्याच्या मिरवणुकीमध्ये आम्ही वेगवेगळ्या पद्धतीने आम्ही अ, सादरीकरण करत असतो. उदाहरणार्थ आमच्या बाईक रॅली असते युवांची, त्यानंतर युवांचं लेझिम पथक असतं, महिला तुळशी वृंदावन घेऊन, त्याचप्रमाणे द- आपलं गुढीपाडव्याच्या निमित्ताने महिला वर्ग गुढी अ, घेऊन असतात, त्याच्यानंतर निशाणदारी महिला, त्याचप्रमाणे आमच्या या वसई जिल्ह्याचं प्रसिद्ध असं भजन मंडळ आहे आणि हे भजन मंडळसुद्धा या मिरवणुकीमध्ये सहभागी झालेलं असतं. त्याचप्रमाणे वेगवेगळे देखावे, उदाहरणार्थ अ, रामपंचायत आहे, त्याच्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज यांचंसुद्धा देखावा याच्यामध्ये आहे. साधू संत येती घरा म्हणतात, त्याच उक्तीप्रमाणे आज साधू संतांचासुद्धा देखावा या मिरवणुकीमध्ये दाखवलेला आहे आणि या मिरवणुकीमध्ये सकाळपासून उल्हासदायी वातावरण निर्मिती झालेली आहे आणि याच अनुषंगाने आज आमचे सर्व भाविक भक्तगण जगद्गुरू सं नरेंद्र महाराज यांचे अनुयायी आम्ही सकाळी सात वाजल्यापासून आज दहा ते साडेदहा वाजेपर्यंत ही मिरवणूक उत्कर्ष विद्यालयापासून ते आपले विवा कॉलेज गणपती मंदिर इथपर्यंत जाणार आहे आणि याच्यामध्ये आम्ही सगळ्या जणांनी अगदी नववर्ष, हिंदू नववर्ष आहे याचा आनंद साजरा करण्यासाठी आम्ही सगळे एकत्र एकत्र आलो आहोत.
आपलं?
अपर्णा.
अ, मला सांगा, आज तुम्ही सगळे नटून थटून अ, या ठिकाणी आलेले आहेत, शोभायात्रेची शोभा वाढवलेली आहे, काय सांगाल?
ही मिरवणूक आहे ती गुढीपाडव्याची आपली मिरवणूक आहे. नववर्षाचं आपण स्वागत करतो आहे गुढी उभारून.
तोच एक संदेश आहे की श्रीराम हे अयोध्येमधून जेव्हा अयोध्येमध्ये परत आले त्याकरता आपण गुढी उभारून स्वागत केलेलं आहे त्यांचं. तशाच प्रकारे आपण हा संदेश देतोय की आपली हिंदुत्वाची जी एकात्मता आहे, जे आपले संस्कार आहेत, धर्म आहेत, ह्यांचं आपण रक्षण करावं, हा संदेश इकडून दिला जातोय. जे लहान युवा आहेत त्यांनी सुद्धा आपले बॅनर हातात पकडून ते, ते संदेश देत आहेत. त्याचप्रकारे जे आपल्या महिला आहेत त्या गुढी उभारून गुढीचं महत्त्व प्रदर्शित करतायत. त्याचप्रकारे आपले ज्या लेझिम पथक आहे त्याद्वारे आपण एखादं सांस्कृतिक प्रदर्शन करत आहोत. तशा प्रकारे अनेक मोठ्या संख्येने महिलांनी यामध्ये सहभाग घेतलेला आहे. आपली मिरवणूक बऱ्याच मोठ्या संख्येने इकडे भाविक उपस्थित आहेत. वेगवेगळ्या प्रकारे वेगवेगळे देखावे या ठिकाणी सादर करण्यात आलेले आहेत.